साहेब आज आज, आज आज म्हणजे लवकर असतं किंवा आज आज टायमापर्यंत थांबले असते साहेबांनी या खनाजा खनाचा आणि पै पैसा हिशोब करून किती दर निघतोय याचा अभ्यास करून हिशोब मागणार होते परंतु आपण इथं चवारीला मनावाशी शेतकऱ्यांची तडजोड हो साथ मिळत नाही म्हणून आपण कुठं एक तडजोड म्हणून तीन हजार रुपयाचा जी आपण मार्ग अवलंबला तीन हजार एकतीसशे पर्यंतचा एकही करून त्यामुळं आम्ही या उपोषण करण्याची तबावत का, तब्येत खालावत असल्यामुळं आपण हा कुठचा मार्ग घ्यायला नव्हतो परंतु साहेब येणार आहे म्हणजे रात्रीच ज्या कारखान्यावर आम्ही आंदोलन बघा आमचा विठ्ठल आम असू द्या नाहीतर बबन दादा शिंदे असू द्या विठ्ठल कारखान्याला सुद्धा आम्ही विनंती केली होती पण आमदार साहेब तिकडे अधिवेशनात गुंतले होते त्यांना सुद्धा मी सांगत होतो खासगीमध्ये चर्चा केली होती की तुम्ही तीन हजाराच्या फोटो तोड तर दर काढा आम्हाला चळवळ म्हणून अडचण येतील आणि आम्हाला व्यक्तिगत टॅग लागतो या विठ्ठल सहकारी मुळे मी सचिन पाटलांना ठरवले या की चळवळीत काम करत असताना कुणाच्या सजुवा जवळ जायच नाही मी कालच पत्र तयार केले साहेब संचालक पत्र राजीनामाचा मला तो काम करायचं नाही ना मला चळवळीत काम करत असताना मला सचिन पाटलाला जो व्यक्तिगत त्रास झाला व्यक्तिगत ठिकाण ठेव झाली या कारखान्याचा कुठलाही चहा सुद्धा मी देत नसताना टीका करून घ्यायची असेल तर आम्हाला इथे काम करायचं नाही टी साहेब आधी एकच सांगतो मला अजिबात काम करायचं नाही जिथे हे साहेब आहेत मला या संचालक पदाचा राजीनामा द्यायचा आहे आज विठ्ठल कारखान्याचे एमडींना नानाजी काका आणि माझा राजू शेट्टी साहेब और विकांत उपकर सर्व शेतकरी आमच्या उपस्थित कर्त्याच्या साक्षीनं आम्ही राजीनामा देत आहे